नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि यानिमित्त श्री क्षेत्र सोमेश्वर या ठिकाणी हजारो भाविकांनी सोमेश्वराचे दर्शन घेतले. तसेच वडगाव पोलीस स्टेशन, करंजे ग्रामपंचायत आणि सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने भाविकांना वेगवेगळ्या सुविधा देण्यात आला, तसेच फराळ वाटप करण्यात आले. अशा पद्धतीने श्रावणी सोमवारी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व त्यांनी दर्शनाचाही लाभ घेतला. धन्यवाद.
श्री सोमेश्वर भगवान
रामकृष्ण हरी. वारकरी सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे आदरणीय संस्थापक राजाभाऊ महाराज चोपदार यांच्या संकल्पनेतून वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्याची गेले 15 वर्षापूर्वी स्थापना झाली. सर्व संतांची पुण्यतिथी एकत्रितरित्या सर्व तालुक्यामध्ये साजरी करणं, त्याचबरोबर आळंदी असेल, पंढरपूर असेल, त्याचबरोबर ही तीर्थक्षेत्र जी आहेत या तीर्थक्षेत्रामध्ये यात्रा भरते. या यात्रेमध्ये बहुसंख्येने भाविक येतात दर्शनासाठी. त्यांची दर्शनबारीमध्ये व्यवस्था करणे, प्रसाद वाटप करणे, निर्माल्य बाजूला काढणे, स्वच्छता करणे, त्याचबरोबर देणगी पावती असेल ती सेवा करणे, अशा विविध प्रकारच्या सेवा आम्ही स्वयंसेवी या पद्धतीने करत असतो. माझं नाव हरिभक्तपरायण संजय महाराज बोरगे. मी वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्याचा सध्या अध्यक्षपदावर आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त आमचे परमस्नेह असलेले मोहन काका भांडवलकर, श्री क्षेत्र करंजे सोमेश्वर देवस्थान यांनी आम्हाला निमंत्रित केलं की आमच्याकडे श्रावणाच्या सोमवारी भरपूर अशी भाविकांची गर्दी होते, त्या व्यवस्थेसाठी स्वयंसेवकांची आवश्यकता आहे. त्यांनी आम्हाला तसं निमंत्रण दिल्यामुळे आदरणीय राजाभाऊंच्या आज्ञेनुसार आणि वारकरी सेवा संघ भोर तालुका, पुरंदर तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुका, शिरूर तालुका, पुणे शहर, दौंड तालुका असे दर सोमवारी 25-25 सेवक या ठिकाणी येणार, स्वच्छता सेवा करणार, दर्शन बारीची व्यवस्था करणार, निर्माल्य बाजूला काढणार, प्रसाद व्यवस्था करणार, अशा प्रकारच्या विविध सेवा आम्ही करतो. आणि त्याबद्दल देवस्थानकडून आम्ही कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा देणगी किंवा श्रीफळ किंवा सत्कार आम्ही स्वीकारत नाही. ही सर्व विनामूल्य सेवा आम्ही वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्या वतीने प्रत्येक तालुक्याच्या वतीने आम्ही करत आहोत. आत्ता आमचे आज रोजी दौंड तालुक्याच्या वतीने आणि पुणे शहरच्या वतीने आणि पुण्यातनं माझ्याबरोबर आलेले 25 स्वयंसेवक इथे सेवा करत आहेत. आपण पाहिलंच की बहुसंख्येने भाविक इथे दर्शनासाठी गर्दी करतात. काही कोणाला इजा होऊ नये, कोणाला त्रास होऊ नये, दर्शन सुलभ व्हावं हीच आमची सर्वांच्या वतीने आम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि दर्शन घेत असताना कुठल्याही भाविकाला कुठल्याही प्रकारचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर तीही व्यवस्था आम्ही करतो. ही आदरणीय मोहन काका भांडवलकरांच्या वतीने, ही देवस्थानच्या वतीने आम्हाला सेवा उपलब्ध झाली. मी सोमेश्वर देवस्थान करंजे यांचे सर्वस्वी आभार मानतो आणि वारकरी सेवा संघ पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी श्रीमती म्हस्के अर्चना. आज आपल्या इथे श्रावणी सोमवार निमित्त श्री क्षेत्र सोमेश्वर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होळ उपकेंद्र करंज मार्फत सेवा देण्यासाठी सर्व स्टाफ इथे उपस्थित आहे. आपले तालुका आरोग्य अधिकारी श्री खोमणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर राजगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज PSC होळ मार्फत सगळा स्टाफ या ठिकाणी आरोग्य सेवा देण्यासाठी उपस्थित आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार. हा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार असल्याने श्री सोमेश्वर क्षेत्र करंजे या ठिकाणी भाविकांची सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्या गर्दीच्या अनुषंगाने वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे मान्य प्रभारी अधिकारी श्री सचिन काळे साहेब यांनी योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. भाविकांनी रांगेत दर्शन घ्यावे तसेच आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात याकरता त्या नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तरी सदरचा बंदोबस्त शांततेत व सुव्यवस्था, दर्शनबारी वगैरे सगळे व्यवस्थित मंदिर प्रशासनाने केलेले आहे. आमचा योग्य तो बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे. धन्यवाद.